नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. आजची आपली रेसिपी आहे फ्लावरचा पराठा आणि दही बुंदी. साधा नाश्त्याचा हा प्रकार आहे. तर चला आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सारं सामान बघू. तर फ्लावरचा जो पराठा करायचा आहे त्यासाठी मी हा फ्लावर स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे आणि दही बुंदीसाठी ही बुंदी मी घेतलेली आहे. तर आता काय करायचं आणि या फ्लावर मिळून येण्याकरता मी हा थोडासा बटाटा किसून घेतला आहे. आता हे जे सामान आहे हे दही बुंदीसाठी मला लागणार आहे. तर त्यामध्ये मी हे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत थोडेसे, हे इथे दिसत असतील तर हे डाळिंबाचे दाणे आणि हे मीठ आहे, हळद, ही जिरा पावडर आहे आणि हा चाट मसाला आहे दह्यामध्ये घालण्यासाठी, हे लाल तिखट आहे आणि हे थोडंसं हिंग आहे. बस पराठ्यासाठी आपल्याला कणिक भिजवायची आहे आणि भाजी करून घ्यायची आहे. तर आत्ता आपण काय करणार आहोत, पहिले आपल्याला 2-3च पराठे करायचे आहेत, त्या हिशोबाने आपण भाजी करणार आहोत. तर या कढईखाली मी गॅस लावलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये तेल टाकूया, कारण भाजी करून थंड करून घ्यायला पाहिजे म्हणून मी हे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. माझ्याकडे हिरव्या मिरचीचा ठेचा तयार असतो, तर तो ठेचाच मी भाजीमध्ये टाकणार आहे. हा माझ्याकडे तयार असलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा, यामध्ये फक्त हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं, मीठ याच्या पलीकडे काही नाही, पण हे प्रत्येक मसाल्यासाठी हे कामी येतं म्हणून मी हे करून घेत असते. तर हे आता मी यामध्ये थोडीशी ही मोहरी घालते आहे आणि बस मोहरीच फक्त यात नव्हती तेवढी मी काढून घेतलेली आहे. मोहरी फुटली आहे आपली. आता आपण छानपैकी यामध्ये हिंग घालूया आणि आपल्याला 2-3च पराठे करायचे आहे, तर त्या पराठ्याच्या भाजीच्या हिशोबाने मी हा हिरव्या मिरचीचं वाटण यामध्ये घालून घेतलं. हे वाटण मी करून ठेवते, दर 8 दिवसांनी मी हे वाटण करत असते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे माझं हे वाटण टिकतं, रोज सकाळी उठून ते वाटण करायची भानगड नाही. आता हे वाटण छान मी यामध्ये परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया. थोडी हळद घातली आणि मला आता हा जो फ्लावर आहे तर हा फ्लावर मी आता यामध्ये घालते.
फ्लावर आपण आता परतून घेऊया थोडासा. आणि याचमध्ये आता हा मिळून येण्यासाठी मी थोडंसं हा फ्लावर नरमण्यासाठी, तसं तर फ्लावर हा कच्चाही खाल्ला तरी चालतो, पण एकदम कोरडं झालं तर त्या याच्यामधून सगळं भरभरीत बाहेर यायला नको, म्हणून मी थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहे आणि फ्लावरला थोडंसं शिजवून घेणार आहे. एक लक्षात घ्या की आपण यामध्ये मीठ अजून टाकलं नाही आहे आणि मीठ वगैरे टाकून फ्लावरला काही खूप पाणी सुटत नाही, त्यामुळे हे थोडंसं पाणी टाकायचं, फ्लावरला थोडं नरम करून घ्यायचं. यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, आता पाणी घालते. गॅस मोठा केला आहे आणि हे आपल्याला आता छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. फ्लावरला आता शिजू दे, तोपर्यंत आपण कणिक काढून घेऊया. यावर मी झाकण ठेवते. आता आपल्याला 2-4 पराठ्याच्या हिशोबाने आपल्याला जे काही लागणार आहे पीठ तेवढं मी काढून घेते. या पिठामध्ये काही मी खूप जास्तीचं काही घालणार नाही आहे, जेवढं मला पीठ लागेल तेवढंच मी यात घेणार आहे. बस एवढंच पीठ मी घेते आहे, कारण असं आहे की 3 पराठे आपण करणार आहोत आणि त्या हिशोबाने आपल्याला पीठ घ्यायचं आहे. या पिठामध्ये आता थोडंसं मीठ मी टाकणार आहे. हे मीठ टाकलं, थोडीशी हळद रंग येण्यासाठी, आणि हा थोडासा हिंग आणि थोडीशी ही कोथिंबीर. बस आता मी हे पीठ पण भिजवून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण भाजीकडे जाऊया आणि बघूया. बघा आपली भाजी छानपैकी नरम झाली आहे.
आता या भाजीमध्ये हा जो बटाटा मी उकडवला होता यातला निम्माच बटाटा मी घालणार आहे, कारण मला फक्त फ्लावर हा मिळून यायला हवा होता, बाकी मला काहीच याच्यामध्ये करायचं नाही आहे. बघा आता तुम्ही, आपल्याला जशी हवी तशी भाजी तयार आहे. हा फ्लावर पण या सराट्याने म्हणा किंवा लथण्याने म्हणा बघा असा दबतोय, कारण आपण हा फ्लावर किसून घेतला होता. आता मी याच्यावर झाकण ठेवून देते, याला एक सणसणीत वाफ येऊ देते आणि आता ही कणिक भिजवून तुम्हाला दाखवते. माझी ही कणिक भिजवून तयार झालेली आहे. दही बुंदी थंड करण्यासाठी मी आतमध्ये ठेवली आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण करून घेणार आहोत दही बुंदी. दही बुंदी करण्यासाठी मी हे दही घेतलेलं आहे. तर ही दही आपण छानपैकी एका या वाटीमध्ये घेणार आहोत आणि हे थोडंसं आपण फेटून घेणार आहोत. बाकीचं दही मी यातच ठेवते आहे. हे दही थोडंसं फेटून घेतलं आहे चांगलं आणि हे माझं आंबट दही नाही आहे, गोडसर दही आहे. तर रेडीमेड जे मिळतं तेच मी दही आणलेलं आहे इथे. आणि आपल्याला छान दही बुंदी करून घ्यायची आहे, त्यामुळे आपण हॉटेलसारखी पांढरी शुभ्र दही बुंदी करणार आहोत. यात थोडंसं पाणी मी घालते आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे आणि थोडी साखर मी घालून घेते. एक चमचा साखर, माझा चमचा तुम्ही बघा किती मोठा आहे आणि त्या हिशोबाने मी यात साखर घातली आहे. आता हे थोडंसं एकत्र करून घेते आहे. या दह्यात आपल्याला काहीच घालायचं नाही आहे. आता ही जी बुंदी आहे ही मी घेतली. ही बुंदी आपण काय करणार आहोत, थोडीशी पाण्यात भिजवून घेणार आहोत. तर हा मी गंज घेतलेला आहे. अगदी 2च मिनटं आपण ही बुंदी भिजवून घेणार आहोत. तर मी गॅसवर हा गंज ठेवते आहे. कोमट पाण्यामध्ये आपण ही बुंदी भिजवून घेणार आहोत. हे पाणी कोमट होईस्तोवर फक्त आपल्याला गरम करायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त गरम पाणी आपल्याला करायचं नाही.
तर आता हे पाणी कोंबट झालेलं आहे. या पाण्यामध्ये मी ही घेतलेली अर्धी बुंदी घालून घेत आहे. आणि आता ही बुंदी इथे घातल्यानंतर ही छान हलवून घेते. बुंदीला आपण छान जरा वेळ भिजू देऊया, नाहीतर ही खूप कडक लागते, म्हणून ही भिजू द्यायची आहे. आता दही बुंदी आपली ही बुंदी भिजल्यानंतर आपल्याला अक्षरशः ही 2 ते 3 मिनटं अशी छान हे झाली पाहिजे, नरम झाली पाहिजे. हळूहळू ती बुंदी नरम होते तोपर्यंत मी या बुंदीला बाजूला काढून ठेवून देते आहे, कारण ही बुंदी नंतर आपण गाळून घेणार आहोत. तर बघा, ही आता अशी नरम व्हायला आलेली आहे आणि दह्यात पण ती नंतर छान नरम होते. थोडंसं या बुंदीला फुलू देऊया आणि आपण आपला तवा याच्यावर ठेवूया. हा माझा मसाला थंड झालेला आहे आणि मला फक्त 3 पराठे करायचे असल्यामुळे मी साधारणपणे मला जमतील तसे 3 मोठे गोळे याचे करून घेत आहे. हे 3 सारखे भाग मी करते आहे आणि या 3 भागांचे आपण गोळे करून घेऊया, कारण हा बटाट्याचा जसा पराठा असतो, जसं त्याचं सारण अगदी असं मिळून येतं तसं मिळून येत नाही. आपण फ्लावर छान किसून घेतला होता तरीसुद्धा, म्हणून त्यामध्ये आपण ते थोडंसं मिळावं म्हणून आपण थोडासा हा किसलेला बटाटा त्यामध्ये घातला आहे. चला आता हे आपलं सारण आपण एकत्र करून घेतलेलं आहे आणि मी आता हे जे कव्हर आहे माझं, हे कव्हर मी याची पारी तयार करून घेते. यामध्ये हे सारण तुमच्यासमोरच घातलं आहे. बंद करून घेते, कारण हा पराठा हे बघा भरभरीत होत आहे आणि हे भरभरीतच होतं. हा पराठा लाटतानाही थोडासा त्रास होतो, खूप पातळ हा पराठा लाटायचा नाही, कारण हे सारण बाहेर येतं त्याचं. अशा पद्धतीने मी आता हे सारण भरून घेणार आहे आणि पराठा लाटून मी तुम्हाला दाखवते. हा एक पराठा मी तव्यावर टाकलेला आहे. हा पुढचा पराठा मी लाटून घेते आहे आणि त्याच्यानंतर मी बाकीचे पराठे करून घेईन.
कारण हे सारण मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, हे एकजीव काही होत नाही. जसं बटाट्याचं आपलं सारण बाहेर निघत नाही, हे मात्र निघतं थोडंसं, पण काही हरकत नाही आहे. आता या पराठ्याला आपण वरून तेल लावून घेऊ. दुसरा पराठा जरा माझा छोटा झालेला आहे. आता यानंतर मी नंतर तिसरा पराठा करून घेते. आपली हा पराठा होईस्तोवर आपण बुंदीकडे जाऊया. आपली ही जी बुंदी आहे ही पूर्ण भिजली आहे. आता ही भिजलेली बुंदी आपल्याला ज्यामध्ये ही दही बुंदी करायची आहे तो बाऊल मी घेतलेला आहे. या बुंदीमधलं सगळं पाणी मी आता काढून टाकणार आहे. या बुंदीतलं पाणी मी काढून घेतलं आहे. बुंदी यामध्ये घातली आहे. आपला हा पराठाही तयार झाला आहे चांगला. हो, हा छान झाला आहे पराठा. आता याच्यावर हे जे आपलं दही आहे हे दही मी घालते. या दह्यामध्ये आपण मीठ घातलं आहे.
आपण याच्यावर सगळं आपण अगदी व्यवस्थित घातलंय. आता अक्षरशः अशी ही तिखट असं स्प्रिंकल करायचं. ही थोडासा हा चाट मसाला मी स्प्रिंकल करते आहे. ही थोडी जिरं पावडर मी स्प्रिंकल करते आहे आणि हे थोडीशी कोथिंबीर. आपली दही बुंदी तयार झाली. पराठ्याबरोबर खायला आपली दही बुंदी रेडी आहे. आता हा पराठा आपण आपल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी गॅस बंद करते आहे आणि आता आपण आपली प्लेट सजवूया. बघा आपली ही प्लेट किती सुंदर दिसते आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी ही प्लेट खरोखरीच बघितल्यानंतर आपल्याला खावंसं वाटेल अशी ही प्लेट तयार झालेली आहे. तर फ्लावरचा पराठा आणि दही बुंदी अगदी मस्त रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा, कारण आत्ता फ्लावर खूप छान येतोय मार्केटमध्ये आणि तो छान किसल्या पण जातो. एकदा महालक्ष्मी होऊन गेल्या की त्याला पिवळसर झाक त्या फ्लावरला यायला लागते. आता खूप छान फ्लावर येतोय म्हणून मी आज फ्लावर पराठ्याचा बेत तुम्हाला सांगितला. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.